बाय वर्षा उचगावकर स्मिता सभाकार सभागृह सगळे मान्यवर आणि माझ्या भावांनी इष्टानो आज हांगा सिनियर सिटीजन डे जे एक मेळाव असा एक करला खूप कारणां एकोणीसशे आता ही संकल्पना तयार झाली सिनियर सिटीजन फक्त ज्येष्ठ नागरिक नावा पुरते ना ज्येष्ठ नागरिक म्हणजे ते अनुभवात अंयशी जे मनीस वर्षाचा मनीसं सांगता ते आम्हाला पडटा कारण त्याने अनुभव केला आम्ही किती म्हणतात जाणते मीस किती म्हणतात तुझ्या परस आम्ही चार पावसाळे चड पळ आता पावसाळीच कियाक म्हणटा गीम कि्याक म्हणतात थंडी किंवा म्हणतात जो येता पळय तो येता पहिले काळोख येता येते गडगडाट जाता उडंगरांनी पाऊस पडता खंय विजो पडा झाडा झाडां पडटा किती अशे ताकून हे करून सोसून जो मनीस वर्सां वर्षापर्यंत जगता ताका सगळ्याचो अनुभव अनुभव असा कितलेशेच पावसाळे पळले आणि सुभाष बाबो योकार आमच्या खाशेल्या आकाश था। नमस्कार हा वर्षा उसगावकर आज हंगा खाडेपारा ओपा सिनियर सिटीजन्स मीट असा ज्योती कुंकळेकर आणि इनिशिएटिव्ह घेऊन तो मीठ आनी असा म्हाका खूप आनंद झाला सगळ्या ज्येष्ठ नागरिकांक मिळून कित्याक सगळी मोठ्या उत्साहान हा आलेली आणि मला एक एक म्हणटा ताका पॉझिटिव्ह अप्रोच खूप बरो दिसतो आणि अशाच तरेचो पॉझिटिव्ह अप्रोच आम्ही दौरू जात किया वय हे मनशाच्या वाढतच असा बदल हो जायत आसता शरीरात आपल्या बाह्य म्हणजे पूण बाह्य जरी आमचे शरीर बदलले तरी आमचं मन आम्ही बदलून असं आईचा काळ व खूप बरो पहिलीचा काळ कशा असतं विज्ञानात इतली प्रगती करू नश आज विज्ञानात इतली प्रगती केल्या त्या खात वक्र सुद्धा आज तुम्हाला लावचे पडणं खरं म्हणजे ताजे सुद्धा नाही सी सर्जरी आली म्हणजे सगळ्यात पहिली कशा दिसतं की, की चाळीशी नंतर जेव्हा चाळीशी टाकता ते म्हणजे सगळ्यात पहिली वार्धक्याचे लक्षण काय लक्षण काय आज तुमचा अपिअरंस जो असा सगळ्यात पहिली नाव असं जे ज्येष्ठ नागरिक असा त्यांना सांगा की तुमचे अपियरंस तुमचं व्यक्तिमत्व सदांच आकर्षक दौरा प्रयत्न तर अभी तो राग अकी अशा तरेन म्हणजे आणि सुरेश भटाची कविता असा तारुण्य तुझ्या हृदयाचे असेच बरसतराव तारुण्य तुझ्या हृदयाचे असेच बरसतराव वार्धक्य तुझ्या जी मनात असेच विसंत जाऊन त्यामुळे वार्धक्य जा म्हणून काही नानात दिसता ते करू प्रत्येक मनशा हय अजून करपासारखे खूप असा किंवा आज हा पळलं सिनियर सिटीजन सुद्धा ज्यांना निवृत्त जातात त्यांना ते कन्सल्टेशन घालतात किती नवीन कला शिकतात नव्यो स्किल्स शिकतात हे त्यांच्याकडल्या आम्ही सारखे असा सगळ्यांनी अशा तऱेचा अप्रोच दुपू की आता मला दुसरं करिअर सुरुवात आसा निवृत्त म्हाका सरकारनं केलं जाल्यार किती झालं हांव निवृत्त जाऊ ना म्हणजे मन निवृत्त जो पर्यंत मन निवृत्त जायना पर्यंत तुमचे शरीर कार्यरत आसतलें आणि शरिराची काळजी घेऊन लौचिंग गौरव मसल कार्यक्रम आहे इतर एकदम आरावाची चीज असता अनाची चीज असता मसालाची चीज असता ही तुम्ही सांगारू शकता तुम्ही फिजिओथेरपी तुम्ही शकता असे सगळ्या कार्यक्रमांचे विनंती करता इन्नेस वगैरे सगड्या असतात सगळ्याबरोबर देव कार्यक्रम देव कार्यक्रम मुख्यमंत्री निधी योजनेतल्या तुम्ही असा कार्यक्रम केला जर जाय किंवा आरोग्य त्यांचे फुल बॉडी चेकअप करून घेऊन जाय एखादे वेळ आणि खरं एक मशीन असं हा आय एम ट्राईंग टू गेट अ सॉफिस्टिकेटेड मशीन वीच विल डिटेक्ट ऑल दी तुमचे पॅरामिटर्स असा पण बॉडीचे सिक्स्टी फाय तुमचे सगळ्यो टेस्ट लिवर फंक्शन टेस्ट किडनी फंक्शन टेस्ट तुमचे कार टेस्ट ब्लड सेम्पल टेस्ट एकाच बरोबर जाऊन मेळाव हांव ते कॅम्प एक मशीन हाडली आणि दहा मिनटा भीतर तुम्ही ते कॅरी धरत आहे दहा मिनटा भीतर रिझल्ट येणार सो यू कम टू नो एक्झॅक्टली व्हॉट इज युअर हेल्थ कंडिशन अँड तो पुढे किती घेऊपक जाय एखाद्या वेळ ब्लॉक असपूक शकतात एखाद्या वेळ खरी बाकी जे गोष्टी जाऊक शकतात त्याचे पहिली उपाय करण्यासाठी अशा तऱ्हेचे फॅसिलिटीज करतात मग तुमचे उमेद सेंटर बी झाले जर जाय जर आय एम ट्राईंग टू गेट वन मशीन सो देट आय विल कीप ऑन रोटेटिंग इट नाल्यावर एक बस घेऊन तातूतल्या त्यांना हे करत जाय दुसरी एक नवी योजना काढली का आसा आता वी आर ग्रोईंग ओल्ड आणि ह्या वेळा आमका एखादे वेळ आमच्या कोणी खंयच्याही मेंबराक केन्नाय कितें जाता आमचे भुरगे एखादे वेळ भायर आसता आनीक आमचे घरा कडेन आमकां मेड आसता जावं हें आसा आनी एखादे वेळ आमकां कितें जालें जर जाय जाल्यार हॉस्पिटलान व्हरतात हांव कोणी कोणाक सगळ्यांचें आरोग्य सुरक्षीत उरनीच आनी आमचे तुमी हांगा आसात तांकां घरा कडेन फॅमिली पळयताय हंड्रेड पर्संट आसा एखादे वेळ असो क्षण येता की एक दुर्दै आजारान आमकां जी एम सीन वरतात आणि जी एम सीन तुमकां सांगतात की बेड्स आर नॉट अवेलेबल अँड युवर डिसीज इज नॉट क्युरेबल तुम्ही हा घेऊन पेशंटा बरे व्हाट जात ते कडेन व्हर म्हणतात ते पेशंट हाका पेशंटा घरा हडा त्यांना आपल्या नाकात येता त्याच्या नाकान वादी ताज्या मुताच्यो वादी हें जाय पडटा आणि अशोक खूपशो गजा असतात तो घराकडे करू शकणार इंजेक्शन जाय जय ड्रिप्स लावचे पडतात सो पेलेटिव्ह केअर योजना म्हणून केल्ली आसा पेलेटिव्ह केअर म्हणजेच ह्या लोकांक एक हॉस्पिटल असा दिलासा म्हणून फोड्याच हॉस्पिटल असं मला तुमचे इनिशिएटीव असा खूप ताणीच सांगले की ही स्कीम जाय मुख्यमंत्र्या कडेन बसली आणि एक स्कीम नवी केल्ली आसा की अशा लोकांक फ्री ऑफ कॉस्ट ती घेतात तांचे हॉस्पिटल घेतात आणि बारीसोबत हेल्प करता सो ट आम्ही जे पण गावातल्या योपी लोक असा घराकडे ती फेसिलिटी ना नर्स ने ना, त्या पेशंटाची आज त्यापर्यंत त्याचे त्रासमुक्त असे त्याचे जीवन जाय अशा पद्धतीच यो, योजना आसात